नमस्कार मैत्रिणींनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शक या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. अंगणवाडी मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शक हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा द्वितीय आवृत्ती म्हणजे सेकंड एडिशनचा संदर्भ ग्रंथ आहे. महिला व बाल विकास विभाग मर्यादित विभागीय परीक्षा व सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा हा संदर्भ ग्रंथ आहे. या संदर्भ ग्रंथाची वैशिष्ट्ये पाहूयात. संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला महिला व बाल विकास या संबंधित कायदे व योजना दिलेले आहेत. महिला व बाल विकास या संबंधित कायदे व योजना हे डिपार्टमेंटल अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी सर्वात जास्त वेटेज असलेला विषय आहे. हा जो विषय आहे तो एकूण साठ गुणांसाठी आहे. ठीक आहे, त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला मराठी, इंग्रजी, संपूर्ण सामान्य ज्ञान, संगणक ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता, त्याचबरोबर अद्ययावत चालू घडामोडी सुद्धा दिलेले आहेत किंवा आपल्याला या संदर्भ ग्रंथामध्ये ते मिळणार आहे. म्हणजेच एकूण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी असलेला संपूर्ण सिलेबस यामध्ये चांगल्या पद्धतीने कव्हर केलेला आहे. ठीक आहे, हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख बुक सेंटरवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अमेझॉन वरती सुद्धा अवेलेबल आहे. अमेझॉनची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे, सो आता आपण एक नजर टाकूया या संदर्भ ग्रंथाच्या इंडेक्स किंवा अनुक्रमणिकावरती. ठीक आहे, यामध्ये आपल्याला सुरुवातीला पहा अंगणवाडी मुख्य सेवा मर्यादित विभागीय भरती परीक्षा स्वरूप, त्याच्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविका भरती परीक्षा स्वरूप सरळ सेवा, या या दोघांच्या परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला स्टार्टिंगला आपला पहिला विषय आहे या ठिकाणी महिला व बाल विकास कायदे. आता या ठिकाणी पहा महिला व बालकांसंबंधित कायदे व योजना हा जो विषय आहे तो सर्वात जास्त वेटेज असलेला विषय आहे, तो एकूण साठ गुणांसाठी आहे. पहा तर त्या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला महिला व बालकांसंबंधित कोणकोणते कायदे दिलेले आहेत पहा. तर बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच, त्याच्यानंतर बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, त्याच्यानंतर लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा, त्याच्यानंतर बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ, गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर. त्याच्यानंतर पुढे पहा प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न, त्याच्यानंतर बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा म्हणजेच जे जे ऍक्ट, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक अधिनियम दोन हजार तेरा, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, त्याच्यानंतर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच, त्याच्यानंतर स्त्रियांचे असभ्य प्रतिरूपण प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, नंतर राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम एकोणीसशे नव्वद, त्याच्यानंतर पुढे मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच व महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. त्याच्यानंतर पुढे पहा महिला व बालकांशी संबंधित योजना. यामध्ये पहा कोणकोणत्या योजना आपल्याला दिलेल्या आहेत. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना, राष्ट्रीय महिला कोष, जननी सुरक्षा योजना, किशोरवयीन मुलींसाठी योजना, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, मिशन इंद्रधनुष्य फाईव्ह पॉईंट झिरो योजना, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, महिला व बालकल्याण समिती, देवदासी योजना, सुमतीबाई सुकळीकर योजना, महिला शक्ती केंद्र योजना, त्याच्यानंतर राष्ट्रीय महिला कोष, स्वाधार गृह, उज्ज्वला योजना, किशोरी शक्ती योजना, त्याच्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजना, त्याच्यानंतर मनोधैर्य योजना, कन्या वन समृद्धी योजना, मिशन इंद्रधनुष्य योजना, सखी वन स्टॉप सेंटर, सुमन योजना, सुकन्या समृद्धी योजना, अस्मिता योजना, अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास योजना, त्याच्यानंतर सखी सावित्री समिती, हिरकणी कक्ष, राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढे पहा शक्ती सदन शक्ती सदन योजना, पिंक रिक्षा योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, त्याच्यानंतर राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम, त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आयुष्यमान भारत योजना, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, त्याच्यानंतर पल्स पोलिओ लसीकरण, जिजामाता आधार विमा योजना, सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम, लसीकरण, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी बाल पुरस्कार देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर महिलांशी संबंधित पुरस्कार आहेत. यामध्ये पहा दिवंगत लताबाई सकट पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार, नारी शक्ती पुरस्कार, डॉक्टर दुर्गाबाई देशमुख पुरस्कार. त्याच्यानंतर पुढे पहा या ठिकाणी आपल्याला महिला व बालकांशी संबंधित धोरणे, उपक्रम व संस्था देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पहा महिला व बाल विकास आयुक्तालय, महिला आणि बाल विकास विभाग, केंद्रीय समाज कल्याण बोर्ड, अनुरक्षण गृहे, बाल संगोपन योजना, संरक्षण गृहे, अनाथ आरक्षण, हुंडा निर्मूलन दक्षता समिती, तेजस्विनी कार्यक्रम, cyber safe woman, baby care kit, त्याच्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र महिला व बाल विकास विभाग, बालगृहे, शिशुगृहे, आधारगृहे, पाळणा घर योजना, स्वयंसेवी बालगृहे, एक आठ एक टोल फ्री क्रमांक सेवा, नव तेजस्विनी, आशा आणि आदर्श अंगणवाडी केंद्र इत्यादी महिला व बालकांशी संबंधित उपक्रम देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे पहा महिला धोरणे. महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण एकोणीसशे चौऱ्याण्णव, दुसरे महिला धोरण दोन हजार एक, तिसरे दोन हजार तेरा, चौथे दोन हजार चार व राष्ट्रीय महिला सबलीकरण धोरण दोन हजार एक. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बाल धोरणे व करार दिलेला आहे. यामध्ये पहा महाराष्ट्राचे बाल विकास धोरण दोन हजार दोन, महाराष्ट्राचे बाल धोरण दोन हजार चौदा, राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर, राष्ट्रीय बाल धोरण दोन हजार तेरा, राष्ट्रीय बाल सनद, शालेय प्रवेशासाठी वयोमर्यादा, राष्ट्रीय पाळणाघर योजना, महिला विरोधी भेदभाव निर्मूलनाचा आंतरराष्ट्रीय करार, जागतिक आरोग्य संघटना, बालकांसाठी राष्ट्रीय कृती आराखडा दोन हजार पाच, संयुक्त राष्ट्राचा बालनिधी, बाल हक्काचा आंतरराष्ट्रीय करार व युनिसेफ. त्याच्यानंतर पुढे पहा या ठिकाणी बाल शिक्षणाशी संबंधित योजना दिलेल्या आहेत. यामध्ये पहा नवोदय विद्यालय, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना, उडान योजना, सर्व शिक्षा अभियान, खळू फळा मोहीम आणि राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान. ठीक आहे. त्याच्यानंतर बालका व महिलांसंबंधित विविध उपक्रम व पोर्टल्स दिलेले आहेत. यामध्ये पहा किलकारी उपक्रम, E Saras app, Childline one zero nine eight, त्याच्यानंतर बाल स्वराज पोर्टल, जीवन अमृत योजना, त्याच्यानंतर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, त्याच्यानंतर मासी पोर्टल, घर पोर्टल, दरवाजा बंद अभियान, mission Utkarsh, track child portal, POCSO e box, Navsanjeevani योजना. त्याच्यानंतर पुढे पहा या ठिकाणी आपल्याला महिलांशी संबंधित प्रसिद्ध पुस्तके व त्यांचे लेखक दिलेले आहेत. महिला व बालकांसाठी आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. तसेच महिला व बालकांशी संबंधित दिनविशेष दिलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूयात या ठिकाणी आपल्याला पोषण अभियानाशी संबंधित विविध योजना दिलेल्या आहेत. यामध्ये पहा मध्यान्ह भोजन कार्यक्रम, राजमाता जिजाऊ माता पोषण मिशन, सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियान टू पॉईंट झिरो, पूरक पोषण आहार, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना, पोषण अभियान आणि राष्ट्रीय पोषण अभियान. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी पहा आपल्याला महिला व बालकांशी संबंधित विविध राज्यांतील संक्षिप्त योजना सुद्धा दिलेल्या आहेत. ठीक आहे. यामध्ये पहा सुभद्रा योजना, विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना, मुख्यमंत्री महिला सन्मान योजना, कल्पना फेलोशिप, सेलिब्रिटी स्कूल उपक्रम, मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना, सवेरा उपक्रम, बॅगलेस स्कूल उपक्रम, महतरी वंदना योजना, अमृत बाल योजना आणि बोईंग सुकन्या कार्यक्रम. ठीक आहे. सो या ठिकाणी आपण पाहिलं की या संदर्भ ग्रंथामध्ये आपला जो टेक्निकलचा जो विषय आहे ते खूप चांगल्या पद्धतीने कव्हर करण्यात आलेला आहे. यामध्ये महिला व बालकांशी संबंधित जे कायदे आहेत ते दिलेले आहेत, तसेच महिला व बालकांशी संबंधित पुरस्कार दिलेले आहेत, तसेच विविध संस्था दिलेल्या आहेत, पोर्टल्स दिलेले आहेत, धोरणे दिलेले आहेत, करार दिलेला आहे. म्हणजे हे सर्व असे घटक आहेत की ज्याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. तर आपला जो टेक्निकलचा जो विषय आहे तो सर्वात जास्त वेटेज असलेला विषय आहे व तो खूप चांगल्या पद्धतीने कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर पुढचे जे बाकीचे विषय आहेत त्याच्यावरती आपण एक ओझरती नजर टाकूयात. या ठिकाणी पुढे पहा, प्राचीन भारताचा इतिहास दिलेला आहे. आता या विषयाअंतर्गत जे मुद्दे दिले आहेत ते स्क्रीनवरती तुम्ही क्लिअरली या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे मध्ययुगीन भारताचा इतिहास दिलेला आहे, याचे सुद्धा सर्व मुद्दे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्याच्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास आहे, याचे सुद्धा मुद्दे तुम्ही या ठिकाणी क्लिअरली पाहू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया, पुढे कोणता विषय आहे पहा. तर पुढे महाराष्ट्राचा संक्षिप्त इतिहास दिलेला आहे, महत्वाचे समाजसुधारक आहे, भारताचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, भारतीय संविधान आहे, पंचायत राज आहे, त्याच्यानंतर पुढे भारतीय अर्थव्यवस्था आहे, त्याच्यानंतर विज्ञान व तंत्रज्ञान हा घटक आहे, त्याच्यानंतर सामान्य विज्ञान, जीवशास्त्र हा विषय दिलेला आहे, त्याच्यानंतर भौतिकशास्त्र हा विषय आहे व त्याच्यानंतर सामान्य विज्ञानामधील रसायनशास्त्र हा विषय दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आरोग्यशास्त्र सुद्धा दिलेला आहे. त्याच्यानंतर संक्षिप्त सामान्य विज्ञान सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर संगणक ज्ञान दिलेलं आहे. पहा, संगणक या घटकामध्ये आपल्याला माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान, त्याचबरोबर संगणकाचे प्रकार, संक्षिप्त माहिती, संगणकाच्या पिढ्या, त्याचबरोबर संगणकाच्या माध्यम उपकरणाची माहिती साठवण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संगणकाशी संबंधित संक्षिप्त रूपे सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर पहा पुढे या ठिकाणी सामान्य ज्ञान हा विषय दिलेला आहे. सामान्य ज्ञान या घटकांतर्गत दिलेले जे मुद्दे आहेत ते तुम्ही स्क्रीनवरती क्लिअरली पाहू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया, या ठिकाणी बुद्धिमापन चाचणी हा विषय आहे, त्याच्यानंतर अंकगणित आहे, त्याच्यानंतर मराठी व्याकरण व शब्दार्थ, मराठी उतारे, इंग्रजी व्याकरण, इंग्रजी शब्दार्थ, इंग्रजी उतारे आणि सर्वात शेवटी या ठिकाणी पहा चालू घडामोडी हा घटक दिलेला आहे. ठीक आहे, चालू घडामोडी. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका संपूर्ण मार्गदर्शक या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू पाहिलेला आहे.
हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख बुक सेंटरवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तसेच तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे ठीक आहे आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो प्लीज या व्हिडिओला लाईक करा. स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. Thank you for watching.